नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ऑटोमॅटिक मोटर म्हणजे टायमर मोटरीला कशा पद्धतीनं सेट करायचा असतो. ज्या ठिकाणी आपल्याला शेतीमध्ये मोटर असतात पाणी देण्यासाठी स्प्रिंकलर वगैरे, तर ते कशा पद्धतीनं मोटर आपण ऑन ऑफ टायमर कशा पद्धतीनं सेट करू शकतो. आता या ठिकाणी शेततळं दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला टायमर सेट करायचा आहे. आता आणखीन या ठिकाणी मोटर बंद आहे, या ठिकाणी नोजर स्प्रिंकलर. तर आता आपल्याला टायमर डिव्हाइस कशा पद्धतीचा आहे व तो टायमर डिव्हाइस कशा पद्धतीनं काम करतो तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला इलेक्ट्रिकवरची मोटर आहे, ती मोटर आपल्याला इलेक्ट्रिक मोटरला आपण टायमर लावलेला आहे. आता या टायमरचं कनेक्शन आपल्याला यामध्ये शेडमध्ये आहे. या ठिकाणी कशा पद्धतीचं टायमर चालू होत आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी टायमर कशा पद्धतीनं सेट करायचं, कारण की टायमर सेट केल्याने आपल्या शेतकऱ्यांना जो काही आपल्याला टायमर मोटर चालू करून गेल्यानंतर 1 तासाचा 1.5 तास किती तासापर्यंत मोटर चालू ठेवायची आहे या ठिकाणी टायमरचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊ शकतो. म्हणजेच आपण टायमर सेट करत असताना या ठिकाणी टायमर सेट केल्यानंतर आपण मोटर टायमर सेट करून त्या ठिकाणी आपण काही इतर कामासाठीही जाऊ शकतो, कारण की आपल्या टायमर हे अतिशय शेतकऱ्यांना वरदान आणि उपयुक्त हे ठरू शकतं. आता या ठिकाणी बोरचं टायमर आहे, या ठिकाणी ऑटोमॅटिक टायमर आहे, म्हणजे लाईट आल्यानंतर चालू होतं आणि लाईट गेल्यानंतर बंद होतं. तर आता या ठिकाणी जे काही आपण स्प्रिंकलरसाठी टायमर जोडलेलं होतं, हे टायमर आपल्याला जेवढा काही वेळ पाहिजे आहे तेवढ्याच वेळामध्ये चालू आणि बंद होण्याचं काम करतं. आता या ठिकाणी बॅटरी स्विच आणि या ठिकाणी तास, या ठिकाणी तास दिलेला आहे आणि या ठिकाणी मिनिट आणि या ठिकाणी बॅटरी स्विच. आता या ठिकाणी टायमर आपल्याला ऑन करायचा आहे. हे टायमर ऑन झालेला आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला टाईम सेट करायचा आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी ऑफ दाखवत आहे. तर आता या ठिकाणी बॅटरी स्विच ह्याला यावर दाबून धरायचा आहे आणि या ठिकाणी 1 हा बटन दाबायचा आहे. या ठिकाणी बघू शकता आता 1 तासाचा टायमर हा सेट झालेला आहे. या ठिकाणी सेकंद आपल्याला दिसत आहेत. मोटर चालू होण्यासाठी मोटर ऑन टाइम या ठिकाणी दाखवत आहे सेकंदामध्ये. आता या ठिकाणी टायमर ऑन होत आहे, बघू शकता आवाज. तर या ठिकाणी टायमर ऑन झाल्यानंतर तो मोटरीचे काउंटिंग या ठिकाणी चालू झालेली आहे 1 तासापासून.
आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी टायमर हे चालू झालेलं आहे. आता 59 मिनिटे शिल्लक राहिलेलं आहे, कारण की या ठिकाणी तास दाखवतो आणि या ठिकाणी मिनिट, म्हणजे 59 मिनिटे आणखी शिल्लक राहिलेलं आहे. तर आता या ठिकाणी लाईट गेल्यानंतर हे टायमरसुद्धा बंद पडते, म्हणजे बरोबर लाईट असतानाचं टायमिंग काउंट करतं, म्हणजे बरोबर आपल्याला 1 तासासाठी मोटर ही चालू असलेली या ठिकाणी दिसून येते व मोटर 1 तासासाठी चालू होते. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की मोटर चालू आहे का. तर या ठिकाणी बघू शकता मोटर चालू आहे, हे पाण्याचे स्प्रिंकलर वगैरे चालू झालेले आहे. हे लाईटवरच्या मोटरीला बसवलेलं टायमर आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जवळच्या इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये सध्या हे टायमर उपलब्ध आहे. आपण या ठिकाणी कोणत्याही इलेक्ट्रिक दुकानामधून हे टायमर घेऊन त्याचा आपल्या शेतीमध्ये किंवा स्टार्टरला मोटरला पाणी देण्यासाठी वगैरे उपयोग करू शकतो. आता या ठिकाणी 58 मिनिट शिल्लक राहिलेले आहे. अशा पद्धतीनं हे टायमर या ठिकाणी चालू झालेलं आहे व या ठिकाणी आपण इलेक्ट्रिक मोटरवर 5 HPची मोटर आहे, या ठिकाणी स्प्रिंकलर पण या ठिकाणी चालू झाले. आता हे जे काय ऑटोमॅटिक 1 तासानंतर हे स्प्रिंकलर बंद होणार आहे आणि जर लाईट गेली तर ऑटोमॅटिक जे काय टायमर आहे, जोपर्यंत टायमरचे सेकंद मिनिट संपणार नाही तोपर्यंत ते टायमर काम करणार आहे. म्हणजे अगदी आपल्याला 1 तासापर्यंतचाच स्प्रिंकलर चालू राहणार आहे. म्हणजे लाईट गेली किंवा नाही गेली तरी पण याचा फायदा आपल्याला होणार आहे. लाईट गेल्यानंतरही हे चालू होण्याचं काम या ठिकाणी होणार आहे टायमरमुळं. ही 5 HPची इलेक्ट्रिक मोटार आहे जी की लाईटवर चालणारी आहे. ते लाईटवर चालणाऱ्या मोटरीसाठी आपण टायमर डिव्हाइस बसवलेला आहे व या ठिकाणी स्प्रिंकलर पण अगदी व्यवस्थित चालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त असलेलं हे टायमर आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या टायमरचा उपयोग करून घेणं महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना किंवा एकच व्यक्ती आहे शेतामध्ये मोटर बंद चालू वगैरे करण्यासाठी, तर आपण या ठिकाणी टायमर सेट करून आपला जी काय पळापळी आहे किंवा शेतामध्ये व्यवस्थित योग्य तोच टाईम लावून पाणी देण्याचा आहे, त्या ठिकाणी आपण टायमर व्यवस्थित सेट करून त्या ठिकाणी आपण या वस्तूचा फायदा घेऊन आपली शेती अधिक समृद्ध बनवण्याचं काम या ठिकाणी करू शकतो.